सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सुट्ट्या रद्द, मुख्यमंत्र्यांनी घेतला राज्यातील सुरक्षेचा आढावा. भारत आणि पाकिस्तानात सध्या निर्माण झालेल्या युद्धजन्य परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी शुक्रवारी मुंबईत वरिष्ठ पोलीस आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांची महत्त्वपूर्ण बैठक घेतली आहे. त्यात राज्यातील एकूणच सुरक्षा आणि सज्जतेचा त्यांनी आढावा घेतला आहे. यावेळी उपमुख्यमंत्री eknathshinde हे देखील उपस्थित होते. मुख्यमंत्र्यांनी यावेळी प्रत्येक जिल्ह्यात मॉकड्रिल करण्याचे तसेच जिल्हा पातळीवर वॉर रूम उभे करण्याचे निर्देश दिलेले आहेत. राज्यातील महत्त्वाच्या पदांवर विशेषतः आरोग्य, आपत्ती व्यवस्थापन इत्यादी विभागातील सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सुट्ट्या रद्द करण्यात आल्या आहेत. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी मॉकड्रिल, ब्लॅकआउट इत्यादी बाबी सविस्तर आढावा घेऊन विविध दिशानिर्देश दिलेले आहेत. प्रभारी मुख्य सचिव राजेश कुमार, राज्याच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला, MUMBAI पोलीस आयुक्त देवेन भारती, MUMBAI महापालिका आयुक्त भूषण गगराणी, नागरी सुरक्षाचे अतिरिक्त पोलीस महासंचालक प्रभात कुमार, गृह विभागाच्या प्रधि प्रधान सचिव राधिका रस्तोगी, गुप्तवार्ता विभागाचे अतिरिक्त पोलीस महानिरीक्षक शिरीष जैन, MUMBAI आणि MUMBAI उपनगर जिल्हाधिकारी या बैठकीस उपस्थित होते. या बैठकीत मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी महत्त्वपूर्ण निर्देश दिले आहेत. ब्लॅकआउट म्हणजे काय, अशावेळी काय करायचं याचे व्हिडिओ विद्यार्थी नागरिकांपर्यंत पोहोचवा, व्यापक जनजागरण करा अशा सूचना मुख्यमंत्र्यांनी दिल्या आहेत. तसेच ब्लॅकआउट वेळी हॉस्पिटलमध्ये समन्वय यंत्रणा उभी करा, टार्गेट होऊ नये म्हणून लाईट बंद केले जातात आणि यामुळे पर्यायी विद्युत व्यवस्थेद्वारे यंत्रणा सुरू ठेवून गडद रंगाचे पडदे अथवा गडद रंगाच्या काचा वापरून त्यावेळी बाहेरून लाईट दिसणार नाही अशी व्यवस्था करण्याबाबत मुख्यमंत्र्यांनी सांगितले. याशिवाय एम एम आर क्षेत्रातील सर्व महापालिकांची बैठक घ्या, त्यांनाही ब्लॅकआउटबाबत जागरूकता निर्माण करण्यास सांगितलेलं आहे. यामध्ये सहकारी गृहनिर्माण संस्थांना सहभागी करून घ्यावे, तसेच केंद्र सरकारच्या युनियन वॉरबुकचे सखोल अध्ययन करीत सर्वांना त्याची माहिती देण्याची सूचना मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी दिली आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.